पहलगाम हल्ल्यावरून जरंगे पाटील यांनी नरेंद्र मोदींना दिला सल्ला. भारतातील बॉम्ब गोळे पडून आहे, त्याला भुंगे लागायची वेळ आली आहे. एकदा ते बॉम्ब गोळा करून गचपणांना उडवून टाका. बातमी पाहून हसू आवरणार नाही.
29 ऑगस्ट तुम्ही जाहीर करून टाकले. सध्या पाकिस्तान भारताच्या युद्धाचे परिस्थिती आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही, मग युद्ध आत्ता होणार आहे. 29 ऑगस्ट लय लांब आहे आणखी. त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. हे असली ना, हा बघ, आपलं कसं आहे, सरळ आहे आणि यांना लागत आहेत मग मिरच्या. यांनी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. यांनी असल्या अवलादी कपाकप मारून टाकायला पाहिजे ना. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडू इतकं लांब जळत आणि ते विमान असं वाकडं पळत आणि मग ते खाली पडत, इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे. साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची. काय ठुले त्या गोडांना समोर? ह्यो बॉम्ब आहे ते बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना. नुसत्या गाड्या दाखवते, नुसत्या गाड्या दाखवतात आणि लांब लांब हत्तीर आणि ते नुसते मिरीत अशी नुसते. कुणाला भेट देता तुम्ही? द्या एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असली खानदान हे असली पायदा संभू आयला नाव तरी चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्या सोबत आहे ना धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका. आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला, तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए गचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून. काय ठुले ते? दुसरी विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केले तर आम्ही एक रुपया कमी पडू द्या. एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून, त्याला लागायचं भुंगे, तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका कापा कपचे, ठेवू नका दाखायला नुसते. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते. उगा नुसते बडबड करून नाही चालत बाबा. एखाद्या बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर, 29 ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. आणि नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला. आता बोलत नाही मी काही. मुंबईत काय आहे? मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय होतं. कारण ज्यांना यायचंय त्यांनाही सांगितलंय की तुम्हाला 15-20 दिवसाची तयारीने यायचंय, मग पाऊस असणार आहे. आणि नुसतं वाटलून वापस आले तरी लय झालं. मला फक्त आशीर्वाद द्यायला एक दिवस 28ला मी सगळं करतो. आरक्षणाला काय होत नाही. जे बरळ येतात ना काय मराठ्यावर टेन्शन घेऊ नका. तुमचे लेकराला आरक्षण मिळालंय, न मिळणारं 70 वर्षातलं न मिळणारं आरक्षण मिळालंय तुमच्या लेकराला. हा, तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत, टेन्शन घेऊ नका. हा, कायमचे आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा लेकीबाळीसाठी, विद्यार्थ्यांसाठी, पोरापोरीसाठी ते उभा करून द्यायचे. एक रुपया बी लागला नाही पाहिजे. तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे, मालाला भावही मिळणार आहे. मला फक्त एका एका टप्प्यात जाऊन द्या. धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो, आणि मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो. तुम्ही काय काळजी करू नका. हा, एकदा आपण बोललो ना बोललो. आपण विरोध करायसाठी नाही आंदोलन करीत. ते काही काहीला नाद असतो.
जाती जातीत भांडणं लावून द्यायचे, मोघम आंदोलन करायचे. तो बघ ना तिकडं देवारा की झालाय, ते मागणं आरक्षण, ते मागावा, त्या गोरगरीब बिचाराला मिळून द्यावा. फडणवीस साहेब, किती दिवस झाले धनगराची पहिली कॅबिनेट घेतो म्हणले होते तुम्ही ST आरक्षणाची, दिलं का त्या बिचारा गोरगरिबांना? सांभाळत असते ना मेंढ्या जनावर डोंगर दऱ्यात कामं करीत असते, ऊस तोडीत असते ना, थोडीफार तर लाज असली पाहिजे राव. चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं, एवढंच जमतं का फडणवीस साहेब तुम्हाला? त्यांच्या महामंडळाचं काय? त्या टायमाला नुसत्या घोषणा, लाडकी बहीण, महामंडळ, ह्या जाती घेतल्या, त्या जाती घेतल्या, शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का काय? किती हाल केले लोकांचे. मिळू द्या गोरगरिबांना, जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना. नुसतं आम्हाला सांगून देता आणि तुम्ही मोकळे होता, हे चांगलं नाही तुमचं. कारण त्या सुद्धा समाजात गरिबाचे लोक आहेत. फडणवीस साहेब, तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि ओबीसीत फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा आणि नेत्यांनी सुद्धा समजून घ्या, आपली आपली जात बघा, त्यांना मिळवून देण्यासाठी काम करा. आम्हाला कुठे विरोध करीत बसता? आणि आम्हाला विरोध केला नाही मागे सरकणार आहेत का? आम्ही एकटेच 50-55% आहेत. काही होत नाही कोणाचं. 29 ऑगस्ट आता चलो मुंबई.